काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनमाड रेल्वे स्थानक परिसरातून मोठ्या प्रमाणात होणारी घोरपडीची लिंगे आणि इंद्रजालची तस्करी महसूल गुप्तचर संचालनालयाच्या Mumbai विभागीय केंद्राच्या पथकाला रोखण्यात यश आलेलं आहे. पथकानं शनिवारी 13 एप्रिल रोजी मध्यरात्री 12 वाजता सापळा रचून संशयितास अस्वलदरा भागातून ताब्यात घेतलंय. अन्य एक संशयित फरार होण्यात यशस्वी ठरलाय. संशयितांच्या ताब्यातून 781 लिंगे आणि 20 किलो इंद्रजाल जप्त करण्यात आलेले आहे. आदेश खत्री पवार असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून त्याला नांदगावमधील अस्वलदरा भागातून ताब्यात घेण्यात आलेला आहे. निखिल सावंत यांच्या पथकानं अस्वलदरा भागात छापा टाकून पवार यास ताब्यात घेतलंय. आदेश खत्री पवारचा साथीदार पळून जाण्यात यशस्वी झालेला आहे. दरम्यान DRIच्या पथकानं वन्यजीवांचे अवयव खरेदी करता बनावट ग्राहक तयार करून संशयितासोबत सापळा रचलेला होता. यावेळी एका तस्करानं सुरुवातीस खरेदीदार आणि ग्राहकाला नाशिक जिल्ह्यातील नांदगाव रेल्वे स्थानकावर बोलावला. यानंतर तो जवळपास पुढील 3 तास जागा बदलतच राहिला. अखेर अस्वलदरा शिवारातील एका वस्तीमध्ये देवाणघेवाण करण्याची जागा त्यानं निश्चित केली. चारचाकी वाहन जाणार नाही अशा काटेरी झाडाझुडपात असलेल्या निर्जन भागाजवळ त्यांना बोलावण्यात आलं. जेव्हा DRIच्या बनावट ग्राहकांचे पथक हे निश्चित झालेल्या निर्जन भागात अस्वलदरा शिवारात पोहोचले तेव्हा त्यांच्यावर तस्करांच्या साथीदारांचे 3 ते 4 गट पाळत ठेवून होते. जसं दोघांना पथकानं ताब्यात घेतलं तसं त्यांच्यावर 10 ते 15 जणांनी दगडांचा वर्षाव सुरू केला. यामुळे पळापळ झाली आणि त्यावेळी एकानं पथकाच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेत पलायन केलं. पथकानं आदेश पवार यास पाठलाग करत ताब्यात घेतलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.